वास्को शहरातील चार मलनिसारण पंपिंग स्टेशन दीर्घकाळापासून बंद असल्याने नागरिकांना गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. काँग्रेस नेते नंददीप राऊत यांनी सरकार व सीवरेज कॉर्पोरेशनवर तीव्र टीका करत केंद्रांच्या देखभालीकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला. या बंद पडलेल्या पंपांमुळे सांडपाणी थेट तळ्यांमध्ये आणि नद्यांमध्ये वाहत असून परिसरात दुर्गंधी पसरून आरोग्याचा धोका वाढला आहे. प्रशासनाने तात्काळ दुरुस्तीची पावले उचलली नाहीत तर काँग्रेस कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांसह पीडब्ल्यूडी सिवरेज विभागावर मोर्चा काढण्याचा इशारा राऊत यांनी दिला आहे.
गेल्ली म्हाका दिसता 3 दीस हो पंपींग स्टेशन हें बंद आसा, ते बी हार्ट ऑफ सिटी. हें फोर्थ पंपींग स्टेशन. फोर्थ म्हटल्यार एक नंबर येता आमच्या पै हॉस्पिटलाच्या भितर, 2 नंबर शिपयार्डा कडेन येता, 3 नंबर खारेवाड्यार येता आनी 4 नंबर हें. हे सगळे पंप करून बायणा बायणेच्यान डायरेक्ट प्लांटार वयता. आतां 3 दीस जाले खंय तरी हे बंद आसा आनी सगळे वास्कोन खंय तरी ओवरफ्लो जाता. हेजेर कोणाकूच पडलेलें ना, कोणूच दखल घेयना. 3 दीस जाले खंयचीच ऑथॉरिटी दखल घेयना. आनी पयलीं ही सोसायटी आहली तेन्ना तरी म्हाका दिसता बरें चलता. आतां कॉर्पोरेशनान कन्वर्ट केला आनी खंय तरी लोकांक हेजो त्रास जाता. स्टाफ जो हांगा काम करता भितर एग्जॉस्ट फॅन ना, ते कशे स्टाफ काम करता ते म्हाका कळना. म्हाका दिसता हांगा स्टाफाचे सारकें अरेंजमेंट जायना म्हणून हांगा पंपींग स्टेशनां बंद पडटा. आतां चारूय वांगडाच बंद मोडपाक कितें रिजन? ते स्टाफ खंय आसलेले हे ऑथॉरिटीन खबर काडपाक जाय कित्या खातीर जाला. हांव स्टाफाची हांगासर करना, गव्हर्मेंटूच सारको ना, गव्हर्मेंटूच जुमला. तुमकां फक्त ते पेवर्स घालता, खंयसर एक लायटीचो पोल घालता, थंयसर तुमी इनॉग्रेशन करता. हे अजून तुमचे सिवेज, तुमी म्हणटा घर घर में टॉयलेट, घर घर में हे खंय रे तुमचे सिवेज? तुमची सिस्टम सारकी ना. तुमी म्हाका दिसता 25 वर्सां फाटीं येला वास्कोन. सिवेज अजून सारकी जायना. एवरी 15 डेज खंय तरी ओवरफ्लो जाता. एक तर नंबर 4 बंद पडटा, केन्ना 2 बंद पडटा, केन्ना 3. आमच्या शिपयार्डा कडेन जाल्यार बंद हो पडटाच. म्हाका हो आयज खंय तरी फर्स्ट टायम बंद पडला काय म्हाका खबर ना, पूण शिपयार्डा कडेन हांव जाणा आमच्या वॉर्डान येता आनी खंय तरी बंद आसा. चारूय एक बंद पडल्यार हांव म्हणटा खंय तरी पंप फॉल्टी जाला आनी बंद पडला. चारूय वांगडा बंद पडल्या म्हणल्यार खंय तरी एक कोणाची तरी मिस्टेक जाल्या आसतली. ए जे ए एमडी हो खंय गेलो? हो खन्ना म्हणून कोण तरी एमडी आसा दिसता म्हाका हांगासर, हो कॉर्पोरेशनाचो. म्हाका दिसता तेणी हांगा येवन विजीट करपाक जाय आनी रिपोर्ट घालपाक जाय कितें तें. एवरी नाव एंड then हो प्रॉब्लम जाता आनी ओवरफ्लो जाता. ही तुमी आतां करोडांची झाडां रोयल्या हांगा. हांगा हांगा वेटलँड करता म्हणटा, केन्ना जायना म्हणटा, कितलेशे दीस जाले, पूण सगळी घाण हे तूं वेटलँडान सोडटा, थंयसर तूं शिपयार्डाच्या दर्यान सोडटा, थंय खारेवाड्याच्या दर्यान सोडटा. हे चल्लां कितें? हे हेच हे सरकार, डबल इंजीन सरकार.
काल काल सुदीन ढवळीकर यू टर्न मारला. तो म्हणटा आपणे म्हणूकूच ना, फक्त तुमी अशेंच करा, म्हणा आनी म्हणूंक ना म्हणा. म्हाका दिसता खंय तरी हेजेर सीएम जावंक तो एमडी खन्ना कोण आसा तेणी दखल घेवपाची गजाल. आनी आयच्या भितर चालू जायना जाल्यार म्हाका दिसता आमी सगळे काँग्रेस पार्टी आनी सगळे पार्टींक हांव आपयता आनी तेंचेर मोर्चा व्हरपाचे. जो पर्यंत मोर्चा व्हरना हे सुदारचे ना. हेंकां आतां संवय जाल्या, जोर येतकूच गुळी घेतल्यार जोर वयता कसो. खंयचेय काम करतना एजिटेशन जाय तेन्ना तेंचे दोळे उगाडटा. आनी सगळे ऑथॉरिटीकूय सांगता, हांव ऑन करता, हे जे जे कोण इन्चार्ज आसा हेजे, सपोज फाल्यांच्या दिसा भितर जायना जाल्यार आमी.